तो चलो शुरू करते हैं।
इस एडवेंचर का पहला स्टेप पता है?
अगर कंटेंट पसंद आया तो एक लाइक तो बनता है ना।
प्रणीतला बघा, या शॉपमधून आज खरेदी केले. कॉन्टा बी फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. असे छान छान सूट आहेत. कायम खुश राहण्याची एक छोटी कला. आपण रोज आयुष्य जगतो, पण अनेकदा त्या जगण्यातली गोडी हरवते. कारण फार मोठं काही नसतं, लहान सहान गोष्टी. कोणी हसून बोललं नाही, कोणी साधं thank you म्हटलं नाही, आपल्याशिवाय प्लॅन झाला, फोन उचलला गेला नाही आणि आपण मनात नाराजी साठवत जातो. क्षणभरात विसरता येण्यासारख्या गोष्टी आपण मनाच्या खोल कप्प्यात ठेवतो आणि मग तो दिवस नाही, कधी कधी संपूर्ण आयुष्यच नाराजीमध्ये जातं. खरं सांगायचं तर मन हे एक कंटेनरसारखं असतं. आपण त्यात काय साठवतो हे आपल्यावर अवलंबून असतो. जर सतत नकारात्मक आठवणी भरत राहिलो तर मन डस्टी ड डस्टबिन होतं आणि जर एखाद्याचा हसू आणि चांगला क्षण, थोडंसं प्रेम साठवलं तर तेच मन एक सुंदर गार्डन बनतं. छानशा विचाराने व्हिडिओला मी सुरुवात करते. आणि नवीन वर्ष सुरू होणार होतं, तर मी तिथे महिनाभरासाठीच लावलं होतं जिम. आणि ही नवीन ओपन झालेली, सगळे साहित्य नवीन दिसत होते. आणि ते पण बोलले की तुम्ही ट्रेनर पण तुम्हाला एक असणार, प्रत्येकाला रोज डेली करून घेणार. तर हे होते नवीन जिम ट्रेन हे बनवलेलं. तर या ह्याच्यामध्ये खूप होप आहे काम करायला, स्वतःचा बिझनेस म्हणजे जिमचं ओपनिंग करून. हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. आज आहे मंगळवार, तारीख सोळा डिसेंबर आहे, बुधवार आहे वार. आणि व्हिडिओला स्टार्ट करते मी. थंडी चालू आहे, डिसेंबर महिना. तर हे क्लिन्झिंग आहे ऑरेंज. तर हे मेळा लागतो आमच्या इकडे, त्या मेळ्यातून मी हे क्लिन्झिंग घेत असते. चेहऱ्याला टॅनिंग वगैरे थंडीमध्ये जे येतं ना ते घालवण्यासाठी, मेकअप केलेला पण घालवण्यासाठी, संध्याकाळी मेकअप उतरवताना आपण ह्याने पुसू शकतो. आणि हे क्रीम आहे थंडीसाठी, ऑल सीझनमध्ये आंघोळी झाल्यानंतर आपली त्वचा चांगली राहण्यासाठी, स्किनसाठी हे ज्योती हर्बलचं क्रीम पण आहे, बदाम.
हे पण चांगलं आहे, हे मी घेत असते. आणि फेशियल आता आपण लग्न आहे आमच्या घरातलंच, दिरांच्या मुलाचं प्रतीकचं, तर आम्ही फॅमिली सगळे मी घरातच आता फेशियल माझं पण मी घरातच करणार आहे, मिस्टरांचं, प्राचीचं आणि प्रणीतचं पण. त्यासाठी मी हा किट घेतलेला आहे विरियल सी सीचा. तर हे मी त्यांनीच मला सजेस्ट केलं. अशा प्रकारे असतात त्याच्यामध्ये. पपया फ्लेवर घेतलं आहे मी, फ्रूट बघू शकता फेशियल किट. तर एवढे आपण पैसे वाचवणार आहोत. तर हे मशीन घेतलं आहे मी, तर हे चार्जिंगला लावलेलं आहे, असंच लावलं आहे. खूप वेळ जातो चार्जिंग केल्यानंतर. आणि हे मसाजचे टूल आहेत, स्क्रब लावल्यानंतर, क्रीम लावल्यानंतर आणि आपल्या चेहऱ्याला मसाज देण्यासाठी. तर हाताने करायचे जे आपण मशीनने करू शकतो सेफली. इथे बघा, हे मी खोलले पार्ट, हे मशीन चार्जिंगला लावले. ते सर्व कितीला आले डिस्क्रिप्शनमध्ये मी याची माहिती देते. हे मशीन मला कितीला पडलं, हे फेशियल किट कितीचं आहे आणि हे दोन प्रॉडक्ट थंडीसाठी मी वापरते. हे तुम्हाला मा पाहिजे असतील तर माझ्याकडे तुम्ही ऑर्डर करू शकता. खूप चांगले आहे हे, रिझल्ट चांगला आहे. मा मी आता वापरते, चार वर्ष झाले. इथे बघू शकता, असं मी चार्जिंगला लावलेलं आहे, चार्जिंग झालं आहे आता ते यूट्यूबच्या साईजमध्ये. हे बघा, फेशियल किट मी ओपन केलेलं आहे. याच्यावरती नंबर वन, हे बघा six step six easily one, असे थ्री स्टेप बाय स्टेप दिलेले आहेत नंबरने आपण हे यूज करायचे. मशीन चार्जिंग करून घेतलेलं आहे. आणि हे मसाजसाठी लागणारे आणखीन टूल्स. तर आपण पहिला प्रयोग मिस्टरांवर करणार आहोत. तर हे तुम्ही म्हणाले दोन्ही सेम सेम आहेत. आणि हे मी फेस वॉश करताना फेस वॉशचा यूज केलेला आहे. तर हे सर्व आपण टूल्स वापरून आता फेशियल मिस्टरांवर करणार आहोत. तर हे मी जुडिओवरून लास्टला सीट मास्क असतो हा चेहऱ्याला द्यायचा, तर तो मी यूज करणार आहे शेवटी.
तर लागेल हा छोटासा चेहरा पुसून घेण्यासाठी स्पॉन्ज लागेल. घरातल्याच मी वस्तू घेतलेल्या आहेत, बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला चार फेशियल करणार आहोत चौघांचे. आता आज नंबर आहे मिस्टरांचा, माझा मीच मी पण करणार आहे. तर माझं काही शूटिंग नाही करता येणार मला, तर मी मिस्टरांचं थोडं थोडं आता करताना दाखवते आणि माझं करताना मला नाही शूट करता येणार. चला बघूया. इथे बघा, मी कोर्स केला ब्युटी पार्लरचा पुण्यामध्ये. तर आम्हाला फेस हा फेशियल करताना आपण बेबीला कसा केअरिंग करतो तसा हाताळायचा असतो. तर आता हे सकाळी त्यांनी आंघोळी करताना चेहरा वॉश केलेला आहे. आपण एक नंबरची ट्यूब घेऊया. ही पहा स्टेप वन. फिरतं बघा. थोडंसं पाण्याचा हात लावूया. पाणी लावूया का? ब्रश भिजवून घेऊया. हे निघतं चेंजिंगच्या टायमिंगला. हे बघा असं निघतं ते. आता मेन पार्लरमध्ये पण जेंट्स लोक करतात आहे ना, आयब्रो सगळं सगळं करतात, जे हिरो लोक वापरतात ते. ते नकोच म्हणत होते मला फेशियल, पण मी तुमच्या व्हिडिओसाठी हे प्रयोग करतीये आहे ना. झालं हे दोन मिनटं आपण चेहरा खूप ब्लॅकिश निघाले बघा. कॅमेऱ्यात दिसतंय कसं माहीत नाही, पण ब्रश पूर्ण ब्लॅक झालाय.
ही फर्स्ट स्टेप झालेली आहे. आता आपण दुसरी स्टेप बघूया. दुसरी स्टेप असणार आहे स्क्रब. हे पण आपण असं फोडून घेऊया. हे बघा, सगळं पॅक आहे. तर मला हे असं कोण करणार, माझं मला उभा राहून स्टँडिंग करावं लागेल. मला हा बेल्ट पण आणलाय लावायला, पण आता हे नको म्हणतायत. माझी कॉमेडी करतेस तू. हे पहा, असं काढून घेऊया. हे स्क्रब आहे, दुसरी स्टेप. खूप फरक पडलाय. आता स्क्रबने आणखीन बघूया. मी घरगुती स्टीम ऑन केलेली आहे. आता त्यांना थोडंसं बसून स्टीम घ्यावी लागेल. अशा प्रकारे स्टीम घेऊ शकता तुम्ही दहा मिनटं. ते बघू शकता, आता स्टीम घेऊन झाला त्यांचं. चेहऱ्यामध्ये बदल खूप झालेला आहे बघा. तर हे आपले आता थर्ड स्टेप आहे ना, दोन झाल्या ना, काय दोन झालेले आहेत स्टेप. आता आपल्याला तीन नंबरची ट्यूब बघायची. ही बघा तीन नंबर, आणि आपण हे चेंज करत आहोत.
बाय. बघितलंच नाही. तर फ्रेंड्स, आमची चाललेली फिफ्थ स्टेप. तर हा पॅक आहे, तो लावून घेऊया. ब्रश नाही आहे माझ्या, हो आहे पण भेटत नाही आता. तर आता बऱ्यापैकी सुकलाय तो, आपण काढून घेऊया. तर ही लास्ट स्टेप आहे. आता आपला घरगुती जेल आहे, त्याच्यामध्ये शेवटची ऑइल फ्री जेल लावायचं आहे.
अजून एक तो अलाउड आहे का तो?
हां,
आता वेगळं काय व्हायला ह्याच्यावरती?
नाही नाही, हा तुम्हाला मी असंच कधीचाच आणलेला ठेवायला. बघा, ह्याच्यात जेल आहे पूर्ण
मॉइश्चराईज क्रीम म्हणली होतीस ना शेवटी.
Oil free. हा चेहऱ्यासारखा असतो बघा. तर हा तुम्ही हे करून कसा वाटतोय
चॉकलेटचा वास येतोय.
येतोय.
म्हणजे आहे अजून जेल,
परत लावायचं असतं ना हे नंतर पण?
अजून एक जण लावू शकतोय तुम्ही.
नाही, हे काढून ठेवायचं असते घडी करून परत त्याच्यातच आम ते काढून ठेवायचं.
काय ह्याच्यात पाणी ना बस ना.
त्याच्यात परत लावायचं नाही गोळा. परत नंतर मस्त लावा.
इकडे बघा, आता ते फोटो करू. राहिलं बटर मसाज जेल लावल्यानंतरचं. तर प्राचीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्या स्टेप बघा. तर आता हे फायनल झालेलं आहे. त्यानंतर त्यांचा मी चेहरा दाखवते. ते बिफोर आफ्टर करायला पाहिजे होतं आपण फोटो. हे बघा, फेशियल करून झाल्यानंतरचा चेहरा. तर कसा हो सलूनचा आणि हा एक्सपिरियन्स घरगुती
एकदम भारी, एकदम प्रॉपर मसाज मस्त वाटला पण.
मसाज खूप दिवसांनी मी ट्राय केलं आहे मशीनद्वारे.
हम्म.
तर नेक्स्ट टाईम चांगलं करूया, है ना.
हम्म. हो.
आता प्राचीचं स्टेप बाय स्टेप ऑन करून ठेवणार. तुमच्या काही स्टेप मिस झालेत स्टीम नंतरच्या.
स्टेप बाय स्टेप मसाजचं मसाज क्रीम लावल्यानंतर त्या मसाजची मशीन जी आहे ना, ते गोल रोलर टाईप, ते तेव्हा वापरायचे.
हां, आणि इथला भाग बघा, असं मसाज केल्यामुळं कमी झाला आहे, है ना. तर तुम्ही दाढी करताना काय करायचं, जेल अप्लाय करताना तेव्हा ती मशीनने लावून पाच दहा मिनटं जेल ठेवून मग दाढी केलीत ना तर तुम्हाला इझी पण असं वाटेल आणि हा भाग पण थोडासा कमी होईल.
हम्म.